शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझे नाव राजेंद्र सुब्राव चौगुले, गाव अनपळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी माझ्या शेतामध्ये आरडोर सीड्स या कंपनीची Black 99 मिरची ही व्हरायटी लावली आहे. 30 गुंठ प्लॉट आहे, 5000 रोपाची संख्या आहे. मी 15 ऑक्टोबरला ही लागवड केली आणि आता प्लॉट चालू आहे. पहिला तोडा एक 400 ते 500 किलो माल निघालेला आहे. प्लॉट एक नंबर आहे. ही जी व्हरायटी आहे ना, ही व्हरायटी रोगाला बळी पडत नाही आणि व्हायरस तर नाहीच, पण प्लॉट एक नंबर आहे आणि मिरचीची लांबी, संख्या, फुलधारणा भरपूर आहे. या प्लॉटमध्ये 5000 रोपामध्ये 1% सुद्धा असं व्हायरस दिसत नाही, म्हणजे जास्तीत जास्त नाहीच, व्हायरसच नाही असं मला ह्या व्हरायटीबद्दल मी समाधान आहे. ही व्हरायटी मार्केटला एक नंबर चालते, याला मागणी जास्त आहे आणि कलर सुद्धा थोडासा काळसर असल्यामुळं याला दर बी जास्त येते ती आणि मागणी बी जास्त आहे. चमकते मिरची, चमक आहे. तरी कोणत्याही शेतकऱ्यांना लावायला हरकत नाही आणि ह्याची लागवड करून घ्यावी. काय आमची म्हणजे काय तक्रार नसल्यामुळे आमची काय हरकत नाही. एक नंबर व्हरायटी. तरी सर्व शेतकरी बांधवांनी ह्या मिरची व्हरायटी लागवड करून घ्यावी आणि आपल्या उत्पन्नात वाढ करून घ्यावी.